प्रपंचाचा बाजार कसा आहे जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सकल संत महंत सांगतात ऐका. संसार नगरी बाजार भरला भाई, काम क्रोध लोभयाचे गिराईक पायी, यात सुख नाही त्यात सुख नाही, संसार नगरी बाजार भरला भाई. कबीर महाराज म्हणतात ऐका, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं, राजा दुखिया प्रजा दुखिया. सगळे या ठिकाणी काय आहेत? दुःखी आहेत. हा, तुम्ही आम्ही प्रयत्न करतो सुखासाठी, परंतु सुख प्राप्त होत नाही. कारण की सगळ्या संतांचे प्रमाण जर बघितलं, संसार दुःखमुळ चहोकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. म्हणजे संसाराच्या या बाजारामध्ये काय मिळणार नाही तुम्हाला, आम्हाला सुख प्राप्त होणार नाही तुम्हाला, आम्हाला परमार्थाच्या बाजारामध्ये जावं लागेल. विठाला विठाला विठाला. सुख मिळत नाही, परंतु माणसं विचारही करत नाहीत, मागे कधी वळून बघतही नाहीत की पाठीमागच्यांना सुख किती मिळालेलं आहे. तुकोबाराय सांगतात ऐका, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातो पंतु तोही तैसा झाला. महाराज या ठिकाणी आले किती गेले किती, महाराज त्या ठिकाणी अनेक जण येऊन गेले, परंतु त्यांना सुखासाठी रात्रंदिवस प्रयत्न करून सुद्धा सुख सापडलं नाही. जगद्गुरु तुकोबाराय अशा लोकांना, अशा जीवांना सांगतात की बाबा त्या ठिकाणी परमार्थाच्या बाजारामध्ये आल्याशिवाय सुख प्राप्त होणार नाही. तुकोबारायांना लोक म्हणू लागले, महाराज तुम्ही म्हणतात संसाराचा बाजार सोडा, परमार्थाच्या बाजारामध्ये या. सांगा परमार्थाच्या बाजारामध्ये काय मिळणार? परमार्थाच्या बाजारामध्ये सुख मिळवण्यासाठी तुमची साधनं सांगा. त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की या परमार्थाच्या बाजारामध्ये संतांनी या ठिकाणी सुखासाठी दुकान टाकलं. घातला दुकान देती आली सिदान, संत उदार उदार भरले अनंत भांडार. एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू, संत सज्जनी मांडिले दुकान, जे जया पाहिजे ते आहे रे. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय ओरडून सांगू लागले की संतांनी या ठिकाणी जगामध्ये दुकान टाकलं आणि सगळ्या जगाला म्हणू लागले, ऐका, अरे कोणत्या जातीचा विचार करू नका, जातीचा विचार करू नका. या रे या रे लाला
यारे यारे लाला
यारे यारे लान थोर याती बलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाची. कोणाची चिंता करू नका तुम्ही या ठिकाणी या. संत ओरडून ओरडून सांगू लागले, अरे चिंता करू नको, संसारामध्ये जे काय ते चालणारच आहे. या ठिकाणी कोणाचंही काही राहिलेलं नाही, त्याच्यामुळे चिंता काही पोटाची, घराची, कशाची चिंता करू नको. केवळ भगवान परमात्म्याने ज्याच्यासाठी हे शरीर दिलेलं आहे त्याची चिंता कर. काळ सारावा चिंतने एकांत वासी गंगा स्नाने, चिंता करे बलाए हमारी इस माया जंजाल की. चिंता करे बलाए हमारी इस माया जंजाल की. बलिहारी बलिहारी बोल बलिहारी नंदलाल की. बलिहारी बलिहारी बोलो बलिहारी नंदलाल की. जिस मालिक ने जन्म दिया अन्न वस्त्र भी देवेगा, सिर ढकने को छत देवे, खबर हमारी लेवेगा. भजन करो निश्चिंत चिंता, भजन करो निश्चिंत चिंता, छोड़ो रोटी दाल की. बलिहारी बलिहारी बोल बलिहारी नंदलाल की. बलिहारी बलिहारी बोलो बलिहारी नंदलाल की. बरं, जगद्गुरु तुकोबाराय आदी करून संतांना विचारलं, ठीक आहे चिंता करू नका म्हणता, परंतु चिंता जर केली तर काय होईल ऐका. चिंता से घटे चतुराई, दुखट से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी कहे गए दास कबीर. चिंताने चिंता आणि चिता, चिंता चिता समान असती. बिंदू मात्रेन विशेषतः सजीवम दहते चिंता, निर्जीवम दहते चिता. चिता लक्षात ठेवा, एकदाच जाळते, परंतु चिंता ही काय करते, क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला जाळते. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय संत सांगतात, बाबा चिंता करू नको, या ठिकाणी परमार्थाच्या बाजारामध्ये ये. कारण की ज्याने चोच दिली आहे, ज्याने भगवान परमात्म्याने तुम्हाला आम्हाला निर्माण केलेला आहे, तो देवच तुमचा आमचं चालवणारा आहे. एका देवाची जर कृपा असली तर जगातल्या कोणाची कृपा नसू द्या, एखाद्या पदावर असणाऱ्या अधिकाऱ्याची कृपा नसू द्या, आमदाराची नसू द्या, कोणाचीही नसू द्या जगातली, ऐका, देवाने एकदा तुम्हाला आपलंसं केलं की त्या ठिकाणी जगातल्या कोणाचीही गरज नाही. सिर पर सीताराम फिकर फिर क्या करना, तेरे बिगड़े बनेंगे काम फिकर फिर क्या करना, हे क्या करना क्या करना फिकर फिर क्या सिर पर सीताराम कर फिर क्या करना, जय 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 सीताराम कर फिर क्या करना. देवाची एकदा कृपा झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुमचं आमचं जन्म मरण संपत असतं. विठ्ठला विठ्ठला. चिंता करू नका, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. म्हणून या ठिकाणी या म्हणतात, परंतु महाराज त्या ठिकाणी फुकटच्या वस्तू माणसाला पटत नाही. जगद्गुरु तुकोबाराय ओरडून ओरडून जगाला सांगू लागले, ऐका अरे बाबा या लागोन या पाया विनवितो तुम्हाला खरे टाळे बोला मुखी नाम या ठिकाणी म्हणत होते. परंतु जगद्गुरु तुकोबारायांना लोक म्हणू लागले, महाराज तुमचा देव आम्हाला नको, कारण की फुकटच्या वस्तूची माणसाला किंमत कळत नाही. फुकटच्या परमार्थात आल्याच्यानंतर महाराज या ठिकाणी नामस्मरण घडन, भक्ती घडन, मुक्ती घडन, परंतु फुकटच्या वस्तू माणसाला पटत नाही. 2 तास कीर्तनाला येणार नाहीत, 1 तास भजनाला येणार नाहीत, जागराला येणार नाहीत आणि रात्रभर 1000 रुपये देऊन अंधाराच्या खोलीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. आलं लक्षात? हा जगाचा काय आहे, नियम आहे. म्हणून खरं माणसाला पटत नाही. म्हणून या ठिकाणी जर विचार केला तर या परमार्थातल्या ज्या वस्तू आहेत या ठिकाणी नासणाऱ्या नाहीत, विटणाऱ्या नाहीत, कुजणाऱ्या नाहीत, किटणाऱ्या नाहीत. म्हणून या वस्तू कशा आहेत? खऱ्या आहेत. खऱ्या वस्तू माणसाने साठवल्या पाहिजे का नाही? बरोबर आहे का नाही? का स्विस बँकमध्ये ठेवायचं आपल्याला? हा, कामाला काय येणार आहे सांगा? ये तन कीमती है मगर है विनाशी, ये तन कीमती है मगर है विनाशी, कभी अगले क्षण के भरोसे न रहना, कभी अगले क्षण के भरोसे न रहना. ऐका, पुढच्या क्षणाचा माणसाने काय होईल भरोसा नाही. विठ्ठला विठ्ठला.